अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे गुरुचरित्राचं पारायण जे आहे ते संकल्पयुक्त पारायण कसं करावं त्याविषयी माहिती तर आपल्या चॅनलवरती आहे, पण संकल्पयुक्त पारायण जे दिले जातात आपल्याला केंद्रामधून सात पारायण, ते कोणत्या पद्धतीने करायचं किंवा कशा प्रकारे करायचं, तर मला कमेंट्स आलेली होती, प्रश्न विचारला गेला होता या बाबतीत आणि तिथे उत्तर देणं मला योग्य वाटलं नाही, कारण एक दोन ओळीत उत्तर होणार नाही, त्यामुळे आज मी व्हिडिओ बनवला आणि तुमच्यापर्यंत पोहोचवते. तर नक्कीच तुम्हाला सांगेल, आता कोणाला गुरुचरित्राचं पारायण जर आपले अडीअडचणी असतात, आपण केंद्रात जातो, आपले प्रश्न मांडत असतो आणि तिथून आपल्याला सेवा देण्यात येते की गुरुचरित्राचे पारायण हे सात करा, नवनाथांचे पारायण दिले जातात, बरेचसे पारायण दिले जातात, तर त्या प्रकारे आपल्याला ते पारायण घरात करायचे असतात, आपल्या घरात करायला सांगतात, तर आपले स्वतःसाठी सांगितलेले असतात, ठीक आहे. त्यामुळे ते पारायण कसे करावे ते तुम्हाला सांगेल. आता संकल्पयुक्त आधी प्रश्न लक्षात घेऊन घ्या. संकल्पयुक्त सात गुरुचरित्र पारायण किंवा अदरवाईज सात पेक्षा जर तुम्हाला जास्त पारायण सांगितलेले असतील, एक बोलत नाही मी तुम्हाला, एकापेक्षा जास्त पारायण, तीन, कोणाला पाच सांगितलेले असतात, कोणाला सात सांगितलेले असतात, कोणाला जास्ती सांगितलेले असतात जास्त प्रमाणात, तर कसे करावे, तर सगळ्यांना हा जे मी आज सांगणार आहे तो रूल फॉलो करायचा आहे तुम्ही. तर संकल्पयुक्त <clears throat> गुरुचरित्राचं पारायण करायच्या वेळेस आपल्याला पहिलं पारायण जेव्हा करू तेव्हाचं सांगते मी तुम्हाला. पहिलं पारायण जेव्हा पण आपण करणार आहे तेव्हा मंदिरात जा, केंद्रात जा, केंद्रात गेल्यानंतर महाराजांना खडीसाखर नारळ घेऊन जायचं आहे, महाराजांना तिथे बोलायचं आहे, आपण म्हणायचं आहे की महाराज माझ्याकडनं असं अशी सेवा आहे ती करून घ्या. आपण करणारे कुणीच नसतो, शेवटी महाराज असतात, किती दिवसात आपले पारायण किती पारायण घडणार आहेत, आपण कुणी नसतो, म्हणून महाराजांनाच सांगायचं आहे आणि त्यांना सांगितल्यानंतर ते काम लवकर फलित हो म्हणजे लवकर होत असतं आपल्या हातून, त्यामुळे त्यांना सांगायचं आहे. आणि तुम्ही कोणत्या कामासाठी करत आहे, तुमच्या मनात काही शंका किंवा विचार असतील ते देखील मांडायचेत महाराजांना. आणि संकल्पयुक्त सात पारायण पाच पारायण काय आहे ते मला असे करायचे आहेत, तर नक्कीच माझ्याकडून ही सेवा तुम्ही करून घ्या, एवढी माझी इच्छा पूर्ण करा असं महाराजांना सांगायचं आहे, ठीक आहे. घरी आल्यानंतर तुम्हाला सांगेल, आपण पहिल्या दिवशी केलं, आपण पारायण चालू करणार आहे त्याच्या पहिल्या दिवशी ही गोष्ट केली तरी चालेल, किंवा त्या दिवशी पारायणाच्या दिवशी सकाळी तुम्ही गेला तरीही चालेल, या प्रकारे करू शकतो. आणि घरी आल्यानंतर प पहिलं पारायण जेव्हा आपण करणार आहोत त्याच्या आधी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्पमध्ये तुम्हाला बोलायचं आहे, तुमचं नाव, गोत्र जे काही आहे ते बोलायचं आहे, तुमचं काम असेल ते देखील बोलायचं आहे.
दत्त महाराजांना सांगायचं आहे की माझ्याकडनं एवढे एवढे पारायण आहेत, माझे करून घ्या आणि मी हे करत आहे अशा अशा कामासाठी. तुमचं जे काही असेल ते बोलायचं आहे, संकल्प करायचा आहे, ठीक आहे. त्यानंतर तुम्ही पहिलं पारायण करायचं आहे. आता पहिलं पारायण आपण जे आपल्यासाठी आपल्या घरामध्ये जे पारायण करत असतो ते सात दिवसीयच असतं. आता बऱ्याच लोकांना म्हणजे हा पण प्रश्न होता, म्हणजे बरेचसे प्रश्न आहेत गुरुचरित्र पारायणाविषयी, ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांचे उत्तरं मिळून जातील, त्यामुळे व्हिडिओ मोठा झाला तरी व्यवस्थित बघा असं मी तुम्हाला सांगेन. ते एक पहिलं पारायण झालं, सात दिवसाचं पहिलं पारायण होईल तुमचं. संकल्प आपण केलेला आहे, जे रूल आपण फॉलो करत आहोत ते संकल्पयुक्त जेव्हा पहिल्या पारायणाला पारायण चालू असताना आपल्या गुरुचरित्राला जे नियम असतात ते पालन करायचे सात दिवस. त्यानंतर तुम्ही एक दिवस गॅप द्या, दुसऱ्या दिवशी लगेच दुसरं पारायण करायला सुरुवात करू शकतात, काही हरकत नाही. तुम्हाला सांगेल, जर सुतक आला किंवा विटाळ आला या गोष्टी तुम्हाला फक्त सुतक, विटाळ, मासिक धर्माचं आपलं असतं बरोबर, ती तारीख बघायची, त्या पद्धतीने आपण पारायण करायचं आहे. आपल्या घरात आहे का तर त्या पद्धतीने करायचं आहे. जर तारीख असेल जवळ तर थोडा जो कालावधी असतो तो स्किप करा, त्यानंतर तुम्ही सुरुवात करू शकतात मासिक धर्म गेल्यानंतर, ठीक आहे. आणि तुम्हाला अजून एक सांगेल, अमावस्येचं लक्ष ठेवायचं, अमावस्या पारायणा पारायण कालावधीमध्ये येऊ नये असं केंद्रातून सांगण्यात येतं, मी कोणी नाही आहे सांगणारी, हा जो नियम आहे हा वरूनच सांगण्यात येतो. तर अमावस्या आपल्या पारायण कालावधीमध्ये येऊ येणार नाही अशा पद्धतीने आपण कॅलेंडर बघायचं आणि तशा पद्धतीने आपण करायचं. आता तुमचं समजा काल झालं पारायण पहिलं, तर आज आजचा गॅप द्यायचा, उद्या लगेच दुसरं केलं, अगदी काही प्रॉब्लेम नाही आहे तर दुसरं सुरू करू शकतात. या पद्धतीने तुम्ही पाठोपाठ एका पाठोपाठ देखील करू शकतात. आपला काळ वेळ साध्य करायचा, मासिक धर्म जसं मी बोलली तुम्हाला अमावस्या सगळं बघून मग करायचं आहे, ठीक आहे. आता समजा तीन पारायण झाले ताई आणि सुतक आलं, ठीक आहे, सुतक जाऊ द्या, तीन पारायण झालेले आहेत. मांडणी जी असते ती एक पारायण झाल्यानंतर उचलून घ्यायची, सांगता करायची नाही. परत तुम्हाला सांगेल, सांगता जे करत असतो आपण संकल्पयुक्त सात पारायण बोललेलो असतो, फक्त सातव्या दिवशी आपण जेव्हा पण नैवेद्य देणार सगळं करायचं आपण, पण सांगता नंतर करायची. जेव्हा सात पारायण तुमचं होऊन जाईल त्यानंतर तुम्ही जसं जोडप्याला जेवण खाऊ घालतो आपण, जे काही असतं, तर सातव्या दिवशी प एक पारायण झालं, सातव्या दिवशी काय करायचं आपण की नैवेद्य दाखवायचा, पोथीला नमस्कार करायचा. अशा प्रकारेच माझं निर्विघ्नपणे सगळे पारायण पार पडो आणि नंतर आपण उत्तर पूजा जी असते ती करून घ्यायची. बस त्या व्यतिरिक्त तुम्ही काहीच करायचं नाही. परत एक दिवस दोन दिवस गॅप घ्यायचा किंवा मासिक धर्म आहे तेवढे दिवस गॅप घ्यायचा आणि दुसरं पारायण सुरुवात करायची घरामध्ये, ठीक आहे. आणि पूर्ण असे सात पारायण झाल्यानंतर सा-, सातव्या पारायणाला शेवटच्या दिवशी तुम्ही सांगता करायची. त्या दिवशी मग तुम्ही एक जोडपं जेवायला आपल्या घरात बोलू शकता किंवा सुवासनी बाई असेल त्यांच्या ओट्या भरू शकतात, लहान मुलांना तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ते पारायणाची सांगता करू शकता, ठीक आहे. त्यामुळे प्रत्येक पारायणाची सांगता करू नका, कारण संकल्पयुक्त ते सात पारायण तुम्हाला करायचे असणार. जो मध्ये गॅप असेल, समजा एक पारायण झालं त्याच्यामधला गॅप जर जास्त आला आठ दिवस दहा दिवस, मग त्या दिवसांमध्ये ताई आमच्या घरात नॉनव्हेज बनू शकतं का? तर ठीक आहे, तुम्ही बनवू शकता, पण जो संकल्पयुक्त पारायण करणार आहे सात, तो नॉनव्हेज खाणार नाही याची जबाबदारी तुम्हाला घ्यायची आहे. जोपर्यंत तुमचे सात पारायण होत नाही तोपर्यंत तुम्ही नॉ-, नॉनव्हेज ग्रहण करू नका. सात पारायण पूर्ण होऊ द्या, नंतर तुम्ही खा. घरातले खात असतील त्यांना खाऊ द्या. घर मात्र स्वच्छ करायचं आहे. जेव्हा पण आपण पारायण दुसरं करायला बसू तेव्हा स्वच्छ करायचं, नीट अँड क्लीन करायचं. परत सात दिवस आपले नियम पाळायचे, मांसाहार वगैरे ज्या असतात त्या ब्रह्मचर्या त्या सात दिवसांसाठी पाळायची आहे. मध्ये जो गॅप पडतो त्याच्यात ब्रह्मचर्य नाही पाळले तरी चालेल. फक्त पारायण जेव्हा आपण म्हणजे पठण करत असतो सात दिवस, तेवढे दिवस तुम्हाला हे नियम कडकडीत पाळायचे आहेत घरामध्ये पण आणि स्वतः पण. त्यानंतर मधला कालावधीमध्ये आपल्याला स्वतः खायचं नाहीये, घरातले खात असतील मांसाहार करू द्या, ब्रह्मचर्य नाही पाळलं तरी चालेल. या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. या पद्धतीने तुम्ही सात गुरुचरित्राचे पारायण करू शकतात, ठीक आहे. फक्त आपले नियम जे असतात ते व्यवस्थित फॉलो करायचे, गुरुचरित्राचे सांगता शेवटच्या पारायणाला करायचे. एका दादांचा प्रश्न होता की ताई तीन दिवसीय गुरुचरित्र पारायण आम्ही घरात करू शकतो का? तर नाही, तीन दिवसीय पारायण किंवा एक दिवसीय गुरुचरित्राचं पारायण हे दत्तधामावर केलं जातं. बरेच लोक बोलतात की तीन दिवसीय पारायण, तीन दिवसीय जे पारायण असतं ते मी घरात करत असते, पण तीन दिवसीय पारायण करण्यासाठी कालावधी हा आपल्याला पुरेपूर हवा असतो. आपण सकाळी बसू तेव्हा आपलं पारायण चारच्या आत आपल्याला कंप्लीट करायचं असतं आणि बारा ते साडेबारा हा कालावधी स्किप करायचा असतो. आपला स्टॅमिना तेवढा लागतो शरीराचा, बसण्याचा, सगळ्या गोष्टींचा. परत महिला असतील तर घरात आवरणं सगळ्या गोष्टी बघून आपल्याला करायचं असतं, त्यामुळे ते करत नाही. उगाच खंड व्हायला नको म्हणून सात दिवसीय पारायण जे असतं ते आपल्या घरात केलं जातं. तीन दिवसीय पारायण घरात करत नाही, एक दिवसीय पारायण देखील दत्तधामावरच करत असतात, ठीक आहे. हे पण दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर मिळून गेलं तुम्हाला. तुमच्या मनातील निरसन झालं असेल, जरी तुम्हाला शंका वाटली तर नक्कीच मला प्रश्न विचारा, त्याचं पुरेपूर उत्तर देण्याचा मी एक प्रयत्न करेल. आणि जर गुरुचरित्राचं पारायण सुरुवात करायची असेल तर तुम्ही कधीही करू शकतात. वार कोणता आणि कसा काय घेऊ तर काही एक नाही. महाराज आहेत शेवटी ते बघतात, त्यांचे सगळेच वार, त्यांचं काम करण्यासाठी सगळेच वार हे शुभ असतात. त्यामुळे गुरुवारीच करू का आणि शुक्रवारीच करू का, कारण आपल्याला सात पारायण जर करायचे आहे तर आपल्याला वार जर बघत बसलो तर ते होणारच नाही. म्हणून आपण केव्हाही आपल्या कालावधी जेव्हा साध्य होईल तशा पद्धतीने आपण करू शकतो. पौर्णिमा आली, पौर्णिमा जी असते ती आली पारायण कालावधीमध्ये चालते, शुभ मानलं जातं. फक्त अमावस्येची थोडी काळजी घ्या, मासिक धर्माची तारीख बघून या पद्धतीने चालू द्या, ठीक आहे. आणि जर सुतक आलंच तुम्हाला अचानक, आता मासिक धर्म आपल्याला माहिती असतं, ठीक आहे, पण सुतक जर अचानकच आलं तर पाठ जो असतो त्याला हात लावू नका, तो असाच्या असा ठेवा तेरा दिवसपर्यंत. कुणी वाचायला भेटलं तर त्याच्याकडून वाचून घ्या, मात्र ते पारायण आपल्या सात पारायणमध्ये काउंट करू नका. आणि जर नाहीच वाचन करायला कोणी भेटलं तो पाठ असाच्या असा ठेवा. तेराव्या दिवशी गोमूत्र शिंपडून घ्यायचं आणि नंतर ते आपण जे पाठ मांडलेलं ते सगळं उचलून घ्यायचं आहे. त्यानंतर नव्याने आपण सुरुवात करायची आहे, आपला वेळ साध्य करून या पद्धतीने करायचं आहे. पण आपला जर मध्ये खंड पडला आणि कोणी दुसऱ्याकडून आपण वाचन केलं तर ते पारायण आपल्या काउंटमध्ये धरलं जाणार नाही, ठीक आहे, हे लक्षात घ्या. सुतक वगैरे आलं, भेटलं कोणा कोणी वाचायला तर वाचन करा सगळ्यांनी, नाही भेटलं तर असंच असं पाठ ठेवा, नंतर तुम्ही करू शकतात. मात्र प्रत्येक पारायणाला तुम्ही पाठ सातव्या दिवशी आपलं वाचन झालं, पाठ हलवला, सगळं उचलून घ्यायचंय. नव्याने परत नारळ तेच घेतलं तरीही चालेल, फक्त तडा वगैरे नारळाला पडला तर चेंज करा, नाही पडला त तडा तर तेच नारळ तुम्ही सातही पारायणांना ठेवू शकतात. सगळ्या प्रश्नांची उत्तरं झाली असतील, मला तरी असं वाटतं सगळे प्रश्नांची उत्तरं मी म्हणजे दिलेले असतील आजच्या व्हिडिओमध्ये. जरी तुम्हाला प्रश्न वाटला, काही मनात शंका आली तर नक्कीच विचारा, पुरेपूर प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. चला मग इथेच थांबते. सांगितलेली सेवा जी ती दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.